मराठा आंदोलकांनी काळे झेंडे दाखवल्याच्या प्रश्नावर नारायण राणे संतापले नारायण राणे हे आज अहमदनगर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले होते यावेळी त्यांना सकल मराठा समाजाकडून काळे झेंडे दाखवण्यात आले दरम्यान याबाबत राणे यांना माध्यमांनी विचारला असता मला काही काळे झेंडे दाखवले नाहीत त्यांनी माझ्या समोर यावं मी कुठे पाहिलं नाही मला समोर येऊन दाखवाना त्यांची हिंमत नाही तेवढी अशा शब्दात केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी संताप व्यक्त केला नगर जिल्ह्यातील अकोळनेर येथे एका विकास कामाच्या शुभारंभ प्रसंगी केंद्रीय मंत्री नारायण राणे हे नगर जिल्हा दौऱ्यावरती आले होते यावेळी नगर शहरातील दिल्ली गेट परिसरातील पोलीस परेड ग्राउंड समोर मंत्री राणे यांना काळे झेंडे दाखवण्याचा प्रयत्न केला मात्र यावेळी पोलिसांनी तातडीने हस्तक्षेप करून आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेतलंय दरम्यान मंत्री नारायण राणे यांचा ताफा हा नगर पुणे रोडच्या दिशेने जात असताना शिल्पा गार्डन या परिसरात पुन्हा एकदा त्यांना आंदोलकांकडून काळे झेंडे दाखवण्यात आले विचारत नाही कोणाला मला नाही दाखवले कोण समोर या म्हणा ना कोण दिसला नाही आणि ना तुम्ही लगेच ट्यूवर फ्लश करता चुकीचं होतं म्हणा समोर या ना दाखवा ना मला बघू तरी काळा रंग कसा तो एवढी हिंमत नाही हो यायची तुम्हाला विकास हा विषय नाही काय क्लस्टरचा परिणाम होणार त्याचा नाही तुम्हाला काळे झेंडे जय जय महा जय तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी